या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचे प्रमुख गायक व ज्यांना आपण कविराज भूषण हा पुरस्कार नुकताच दिलेला आहे असे श्री Prashant Annadate साहेब यांचा माहिती अधिकार पत्रकार संरक्षण पोलीस मित्र समिती या छत्रपती संभाजीनगर तालुका कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड झालेली आहे. तरी त्यांना आपण सर्व पिसादेवी परिसराच्या नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देऊयात व या सेवे समाजसेवेच्या राष्ट्रसेवेच्या कार्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग इथून पुढे राहणार आहे.
मग आता पुढचे हो, चालेल चालेल.
तर ज्यांना कोणाला काही अडचणी आल्या पिसादेवी परिसरामध्ये तर त्यांनी नक्कीच आमचे श्री Prashant Annadate साहेब यांना संपर्क करावा. त्यामध्ये कायदेशीर अडचणी असेल, कुठल्याही प्रकारच्या शासकीय प्रशासकीय अडी अडचणी असेल, सुखदुःखाच्या गोष्टी असतील तर त्यांच्याशी संपर्क करावा असं आम्ही आवाहन या ठिकाणी छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय.